तर आज माझा बोलण्याचा हेतू असा आहे संपूर्ण महाराष्ट्र हा रिओ पार्टी आणि त्या हनी ट्रॅपमुळे गाजत आहे एवढा चांगला महाराष्ट्र हा सगळा बदनाम होत आहे आणि पूर्ण भारत याच्याकडे करवणुकीचे दुसरे पाप आहे तर माझं पहिलं असं अपील आहे या ठिकाणी की जर एकनाथ खडसे चौदा ते सतरामध्ये मंत्री होते आणि आमच्या जळगावचे पालकमंत्री होते त्यांनी त्यावेळेला जे काही चुका केल्या वर्न, त्या चुकांच्या कारणे संशयावरनं आरोपावरनं त्यांचं मंत्रिपद काढून घेतलं तर मग आता हे जे गिरीश महाजन आहेत हे जर मंत्री आहेत यांच्याविषयी जर समजा असं सगळं रहस्यमय कथा ओढपीस येत आहेत आणि एकनाथराव खडसे रोज बोलतायत की त्या डोड्याकडे शिडी आहे त्याच्यामुळे गिरीश महाजनचं सगळं म्हणजे ब्ल्यू फिल्म आहे तर मला असं म्हणायचं या सगळ्या गोष्टी एवढ्या हायलाईट होत असताना आणि जनतेमध्ये पेपरमध्ये आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये याची चर्चा होत असताना तर गिरीश महाजन यांना मंत्रीपदावर ठेवणं कितपत उचित आहे मी अपील करतो आपल्या देवेंद्र फडणवीस यांना देवेंद्र फडणवीस मुळातच ब्राह्मण आहेत माझे वडील त्यांच्या वडिलांचे पाया पडायचे आमची लग्न सगळे ब्राह्मणांच्या हातून व्हायचे म्हणजे आमचा आजही समाज आहे की या ब्राह्मणांचा ब्रह्मदेवाशी आणि ईश्वराशी संबंध आहे आणि हे एल एल बी आहेत आणि त्याचप्रमाणे स्वतःला आर एस एसवाले समजतात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जर फडणवीस महाराज हे जर समजा चांगले असतील यांची विचारधारा चांगली असतील मला नाही वाटत की यांनी गिरीश महाजन यांना इतका काळ मंत्रीपदावर ठेवलं असतं तर म्हणून मी जळगाव जिल्ह्यातला माणूस आहे मी विचारतो खडसे माझे मित्र नाहीत ते मंत्री असताना पहिला माणूस मीच आहे की त्यांच्या अंगणात जाऊन आंदोलन करणारा कारण त्यांनी रेती माझे धंद्यामध्ये खूप वाईट कामं केलेली होती पण आज सुद्धा मी गिरीश महाजन यांच्या विरोधात हेच काम करतो की गिरीश महाजन हे इतके बदनाम झालेत आणि त्यांच्यामुळे माझा जळगाव जिल्हा बदनाम झालाय आणि जामनेर आणि जळगाव खूपच बदनाम झाले तर अशा माणसाला मंत्रिपदावर ठेवणं हे चुकीचं आहे असं माझं म्हणणं आहे आणि जर समजा माझं अपील देवेंद्र फडणवीस यांना समजत नसेल ते वेगळ्याच नादात असतील काहीतरी वेगळ्याच नादात असतील ना तर मोहन भागवतजी तुमची प्रतिमा चांगली आहे तुमचं चारित्र पावित्र्य आहे आम्ही विश्वास ठेवतो हो तु, तर तुम्ही किमान या देवेंद्र फडणवीस यांना सल्ला द्या की तुम्ही महाजन यांची हकालपट्टी करा आणि जर समजा फडणवीस यांना महाजनची खूप नितांत आवश्यकता असेल तर मला वाटतं देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा मुख्यमंत्री पदावर हकालपट्टी केली पाहिजे आता याचा हेतो असा नाही आहे की मी मुख्यमंत्री होईल किंवा मी पालकमंत्री होईल किंवा मी जलसंपदा होईल नाही मी एक सामान्य नागरिक आहे मी नागरिक आहे मी करदाता आहे आणि त्या करातून महाराष्ट्र सरकारची तिजोरी भरते भारत सरकारला त्यातून पैसा असतो आणि त्या माझ्या करातून जो जमलेला पैसा असतो त्याच्यातून आमदारांना आणि मंत्र्यांना मानधन दिलं जातं म्हणून माझा असा बोलण्याचा अधिकार आहे की एकनाथराव खडसे असो की गिरीश महाजन असो की कोण कोकाटे असो की कोणी गोरे असो की कोणी तो राठोड नावाचा प्राणी असो किंवा तो संजय ना, शिरसाड नावाचा प्राणी असो अशा लोकांना मंत्रिपदावर ठेवणं देवेंद्र फडणवीस संपूर्ण चुकीचं आहे त्यांना काढलं पाहिजे माझ्या कराचा पैसा या लोकांना मानधन देत आहात हे चुकीचं आहे आम्ही सहन करणार नाही आणि ताबडतोब यांच्या जागे कोणी चांगला माणूस असेल ज्याचं संस्कार चांगले असतील ज्याचं आचरण चांगलं असेल जो लफड्यात अटकत नसेल भ्रष्टाचारात नसेल असं तुमच्याकडे आमदार आहेत ना दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी चार चांगले आमदार असतील की नाही आणि जर तुमच्या पक्षात नसतील तर तुम्ही विरोधी पक्षातला घ्या आणि विरोधी पक्षात सुद्धा नसेल तर मग तुम्ही एक काम करा की ही खाती तुमच्याकडे ठेवा आणि यांना मोकळं सोडा आणखी राहता राहिला प्रश्न असा आहे लोढा नावाचा एक माणूस आहे आणि त्या माणसाकडे या गिरीश महाजनची कुठली तरी सेक्सी शिडी आहे असं देवेल आपले हे म्हणतात खडसे साहेब मी असं म्हणतो की हे खडसे नाही म्हणत लोढाच म्हणतात आणि मग लोडाकडे जर समजा प्री फिमची शिडी आहे महाजनची तर एक काम करा त्या लोढा मारवाडी माणूस आहे त्याला काही पैसा हवा असेल तर मला असं वाटतं की एक तर खडसेने पैसा देऊन शिडी प्राप्त करून घ्यावी ती जाहीर करावी किंवा देवेंद्र फडणवीस यांनी सरकारी दिडीवरून त्या लोडाला पैसा देऊन टाकावा जी त्याची मागणी आहे पाच पन्नास कोटीची आणि ती शिडी घ्यावी आणि ती जाहीर करावी म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही लोडावर जे काही दबावतंत्र आणतायत ते चुकीचं आहे आणि त्याचा हेतू असा दिसतो तुम्हाला शिडी जप्त करून ती नष्ट करायची आहे गिरीश महाजांची पापत धडकून ठेवायची आहे त्याचप्रमाणे आता एक नवीन प्रश्न निर्माण झालेला आहे कोणता हनी ट्रॅपचा अहो देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही गृहमंत्री आहेत मागच्या चाळीस वर्षी तुम्ही गृहमंत्री आहे तुम्हाला याची सगळी कल्पना असली पाहिजे आणि तुम्हाला नसेल मग कोणाला असेल कल्पना हे सांगा मला म्हणजे तुम्ही गृहमंत्री असताना जर हँडरॅपचे प्रकरण होत आहेत एवढे अधिकारी फसतायत आणि मंत्री फसतायत मग तुम्ही काय करतायत तुम्ही काय करतायत तुमची काय त्याच्यामध्ये तुम रोल आहे तुम्ही जबाबदार व्यक्ती आहात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा त्याचप्रमाणे आता तिसरं प्रकरण काढलं कुठलं तरी ते काय म्हणतात रेव पार्टीचं आता तुम्हाला तो रिव्ह पार्टी करणारा कोण माणूस तो प्रांझ खेळकर हा काय माझा आमदार नाही हा काय माझा मंत्री नाही हा काही कलेक्टर नाही हा काही तहसीलदार एस पी नाही तर त्या माणसाला चर्चेत आणण्याची गरज काय इनफॅक्टमध्ये दारू पिणं काही गांजू गाजा आपू चरस खाणं किंवा काही त्यांनी महिला पुरुष काही करणं हा समाजातील एक दोष आहे तो माझा राजकीय दोष बनू नये असं मला वाटतं म्हणून लोडा आणि तो कोणी खेवलकर नावाचा माणूस आहे हे विषय चर्चेला आणण्यापेक्षा गिरीश महाजनचं कार्य काय आता गिरीश महाजन नावाचा माणूस तीन वेळा मंत्री झाले मला जळगाव जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात असे काम सांगा की याने जलसंबत खात्याचं अमुक अमुक काम केलं कोणतं असं कन्स्ट्रक्टिव्ह काम केलं कोणतं असं इन्फ्रास्ट्रक्चर का काम केलं तर की जेथेने कोण शेतकऱ्यांचा फायदा झाला नागरिकांचा फायदा झाला काहीच नाही तरीही देवेंद्र फडणवीस यांना का अंगावर खांद्यावर कडेवर घेत आहे हा मोठा एक जटील प्रश्न आहे आणि त्यामुळे नॉट ओनली गिरीश महाजन की देवेंद्र फडणवीस अल्सो बदनाम होत आहे आणि देवेंद्र फडणवीस आम्ही तुमच्याकडनं चांगली अपेक्षा ठेवली होती ती फोड ठरली आहे आणि म्हणून माझा तुम्हाला एक बोलण्याचा अधिकार आहे सामान्य नागरिक म्हणून की तुम्ही ताबोडतोब तुम। गिरीश महाजन यांचा राजीनामा घ्या त्यांना आपल्या ज्या रास लिला करायला मोकळं करा, करा। ते काय करू आम्ही आक्षेप घेणार नाही महाजनाला जर समजा महिला आवडत असतील असं त्यांना काय फरक पडतो चंगीस खानालाही महिला आवडत होत्या करू दे त्याला बिचारायला काय त्याचं ते आवडची आवडीप्रमाणे पण किमान माझा महाराष्ट्र बदनाम होऊन देऊ नका आता काल परवाच एक माणूस तुमच्याकडे काय विधानसभेमध्ये तुरमी खेळवता अरे कशाला लोकांना आरोड्या मारू द्या कशाला लोकांना आंदोलन करायला लावायचं देवेंद्र भाऊ अरे त्याचा राजीनामा ते विधानसभेची साडेपाचच्या आधीच घेतला पाहिजे होता की असे नालायक मंत्री तुमच्याकडे आहेत कसे म्हणून माझा आज मी जळगाव जिल्ह्याचा जबाबदार व्यक्ती आहे मी जामनेर तालुक्यामध्ये घेतो आणि हा माणूस सात वेळा आमदार आहे गिरीश महाजन आणि गिरीश महाजनच्याच मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे अत्यंत प्रश्न आहेत आणि गिरीश महाजनला मी स्वतः भेटलो मी आरोप करत नाही त्यांच्या घरी शेतकऱ्यांना घेऊन गेलो की चला माझ्यासोबत एक तास भूम्याबिलेखमध्ये चला लोकांचे शेतमो प्रश्न आपण सोडू माझ्यासोबत तुम्ही तहसील कार्यालयात चला आपण असेल तर प्रश्न महाजन यांना काहीच त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही हा माणूस आमदार बनण्याचाही लायकीचा नाही आणि मंत्री तर मुळीच नाही असं माझं स्पष्ट मत अहो तुम्ही सांगू की गिरीश महाराजांचं लक्ष कुठेतरी लप्यामध्ये असतं गुलाबराव कुठेतरी तमासगिरी करत बसतात काहीतरी डोंगर ठोकत असतात आणि तो सावगरी नावाचा माणूस आहे त्याला बऱ्याच लोकांनी पाहिलेला नाही तो माणूस शिक्षित आहे का शिक्षित आहे का दृष्य आहे का दूषित माहीत नाही यांचा काही उपयोग होत नाही आता तुम्ही म्हणतात रस्ते बनत आहेत अरे रस्ते गटारी बन शेड्यूल वर्क आहे शाळेची घंटा वाजवणे तर शिपायाचं नेहमीचं काम आहे याला काही विकास म्हणता का म्हणून मी असं म्हणतो की जळगाव शहराचा विकास झालेला नाही जिल्ह्याचाही विकास झालेला नाही आणि तीन मंत्री असताना सुद्धा आमच्या एम आय डी सीमध्ये कोणत्याही माणसानं तिथं कारखाना टाकलेला नाही उलट आमच्या एम आय डी सीमधून चाळीस कारखाने पडून गेले रेमंड सारखे ब्लोप्लास सारखे बरेच चालले गेले आताच मागे या लोकसभा इलेक्शनच्या आधी आधी की आमच्याकडे बावीस लोक एका रेमंडवाल्यांनी हाकलले म्हणजे काय झाले की जडगावचा त्रास होत आहे आणि तुम्ही काय त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही काय त्याच्या बदले कुंटन खाणे काय देत आहेत तुम्ही त्याच्या बदले आणि म्हणून काल परवा आणखी चार आमदारांनी एक मंत्रीपूर्वक सावकारे तुम्ही बैठक घेतली आणि त्याच्यासाठी गिरीश महाजन यांना प्रोटेक्ट करण्यासाठी अशीच बैठक तुम्ही जळगावच्या विकासासाठी का नाही घेतली आतापर्यंत जळगावसाठी का नाही केली तुम्ही के हे सांगा मला सुरेश बोडे असो सावकार्या असो मंगेश चव्हाण असो आणि तिसरे ते कोण अमोल जावळे असो तुम्हाला ही उप्रती आली नाही का मी जावड्यांना अनेक वेळा फोन केला की के रावे मतदारसंघामधील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी भाऊ फोनच उचलत नाही मी अनेक वेळा या पाचोऱ्यावाल्यांना फोन केला भाऊ फोनच उचलत नाही आणि सावकारी महाराष्ट्र मला सापडतच नाही मग आमच्या समस्या कोण सॉल्व्ह करणार म्हणून असं होते की जरी हे कमळवालं भाजपवाल्यांचं जरी समजा सरकार असलं हे काहीच कामाचं नाही असं माझं स्पष्ट मत आहे आणि हे राम नावाचा वास्ता देतात पण जिथं रामाचं पंचवटीला अस्तित्व होतं वास्तव्य होतं त्या पवित्र भूमीला हे अपवित्र करीत आहेत आणि त्याचं उदाहरण म्हणजे हनीक्रॅम माझा प्रश्न आहे देवेंद्र फडणवीस एकदा तुम्ही असं असं तुम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे की गिरीश महाजन या प्रकरणामध्ये एवढा बदनाम झालेला माणूस आणि तुम्ही त्यांच्याकडे कुंभ मेळ्याची जबाबदारी सोपवतात मला असं वाटते की देवेंद्र भोनी समथिंग रॉंग इन युअर माइंड तुम्ही कुठेतरी चुकीच्या गोष्टीने विकृत कामांना जास्त प्रोत्साहन देत आहात आणि म्हणून असं म्हणतो की त्या ठिकाणी असाच माणूस नेमला गेला पाहिजे की जो माणूस पवित्र आहे त्याला काही चांगलं चारित्र आहे ज्याच्यावर जनतेचा विश्वास आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही अशा माणसं नेमतात मला असं वाटतं की उद्या वाटून माझा महाराष्ट्राचा किंवा देशाचा कोणताही माणूस नाशिकला जाणार नाही तुम्ही नाशिकला नासून ठेवलेलं तर खरं तर सांगू तुम्हाला अशी जी लैंगिक प्रकरणे प्रत्येक शहरात घडत असतात पण जळगाव जिल्ह्यातील जे काही आमदार असतात ते आमदार काय करतात विधायक काम करत नाही विधायक बुद्धिनी यांना आणि म्हणून ते काय करतात लफडे बाहेर काढतात आणि राहतं प्रकरण छोटस त्याला असं मोठं करतात ते जे आधी जे शिष्ट्यांना झालं होतं ना त्याच्यात काय कोणी सापडलं नाही उलट तुम्हाला हे सांगू का की बाहेरच्या अधिकारी आले जळगाववाल्यांना ब्लॅकमेलवरून खूप लुटून गेलं त्यावेळेला आणि प्रकरणं कोणती होती दुसऱ्याकडे शिड्या दाखवायची ती जळगावची न होती आताही तुम्हाला सांगतो माझं नाही लोढा एवढं प्रकरण ना मग त्या माझ्या मंत्री बरोबर काढा तुम्ही गुरुमंत्री आहात चौकशी करा लोढाकडनं शिरी प्राप्त करा पैसे देऊन सरी आणि प्रकरण मोकळं करा म्हणजेच काय होईल की माध्यमांनाही विषय म्हणणार नाही चावट विषय आणि आमचा जळगाव बदनाम होणार नाही असं माझं म्हणणं आहे आणि म्हणून मी स्पष्ट सांगतो गिरीश महाजनमुळे देवेंद्र फडणवीसमुळे एकनाथ खडसेमुळे माझं जळगाव बदनाम होत आहे यू आर रिस्पॉन्सिबल फॉर दिस ब्लेम यू आर कल्पिट ययर नव फॉर दी डॅमेज टू जडाचं कारण आहे महाजनांचा राजीनामा का व्हावा आहे मला जरा संबंध मंत्री व्हायचं नाही आहे कारण मी सर नाही आहे तर त्याचा राजीनामा का हवा आहे एक जबाबदार व्यक्ती जो शासनाचा भाग आहे जो प्रशासनावर नियंत्रण करतो जो सरकारचा अडीच तीन लाखाचं मानधन घेतो त्या पदावर असा बदनाम झालेला माणूस नको हा माझा येतोय म्हणून त्यावेळेस काय माहिती का किमान खडसेंनी राजीनामा दिल्यामुळे हे सगळे जी बदनामी थांबली होती तसं माजनाने राजीनामा दिल्यामुळे माझ्या जडगाव जिल्ह्याची बदनामी थांबेल असं मला वाटतं